NTV न्यूजचा 22 वर्षपूर्ती सोहळा अहमदनगरमध्ये जल्लोषात साजरा. लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून ओळखला जाणारा पत्रकार आज खऱ्या अर्थानं या समाज माध्यमांमुळेच जनसामान्यांपर्यंत पोहोचत आहे. जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यात आणि तालुक्यातील प्रत्येक गाव पातळीवरच्या वंचित, शोषित आणि पीडितांचा बुलंद आवाज बनलाय. ही आहे डिजिटल इंडियाची डिजिटल पत्रकारिता, काळाची आवश्यकता. MAHARASHTRA ची आघाडीची वृत्तवाहिनी NTV news मराठीचा 22व्या वर्धापन दिनानिमित्तानं आयोजित सोहळ्यात बोलताना MAHARASHTRA राज्य डिजिटल मीडिया पत्रकार संघाचे अध्यक्ष राजा माने यांनी बोलताना आपलं मत व्यक्त करत पत्रकारांना मार्गदर्शन केलंय. डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेचे संस्थापक अध्यक्ष श्री राजा माने हे या सोहळ्याच्या अध्यक्षस्थानी विराजमान होते. तर खासदार निलेश लंके, आमदार संग्राम जगताप, ज्येष्ठ विधिज्ञ ॲडव्होकेट सुभाष काकडे, सुप्रसिद्ध व्याख्याते संजय कळमकर, Ahmednagar प्रेस क्लब माजी अध्यक्ष नंदकुमार सातपुते, Ahmednagar प्रेस क्लब माजी अध्यक्ष नंदकुमार सातपुते, डिजिटल मीडिया सचिव महेश कुगावकर आणि NTV न्यूजचे सर्वेसर्वा संपादक इक्बाल शेख आदी मान्यवर व्यासपीठावर उपस्थित होते. TV चॅनल्सची जागा इंटरनेटनं घेतली आणि इंटरनेटवर सोशल मीडियानं कब्जा केलाय, तर breaking news ची जागा सोशल मीडियातील स्टेटस अपडेटनं घेतली आहे. मोबाईल फोनच्या क्रांतिकारी प्रसारामुळे इंटरनेटनं TV माध्यमाला झपाट्यानं मागे टाकण्यास सुरुवात केली आहे. आज देशातील 100% कुटुंबाकडे TV नाहीत, पण मोबाईल फोन प्रत्येक व्यक्तीकडे आहेत. हीच आहे बदलत्या डिजिटल इंडियाची डिजिटल पत्रकारिता. आणि आपण डिजिटल युगाच्या अशा काळात आहोत जिथे आपल्यावर खूप मोठी जबाबदारी आहे. ही जबाबदारी NTV news Marathi खूप निष्ठेनं आणि निष्पक्षरित्या पार पडत आहेत. याचा संबंध MAHARASHTRA ला अभिमान आहे, असं प्रतिपादन राजा माने यांनी व्यक्त केलंय.
MAHARASHTRA च्या डिजिटल मीडिया क्षेत्रात इतिहास घडविणाऱ्या NTV news मराठीच्या 22व्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं आयोजित केलेल्या आजच्या या सोहळ्यास उपस्थित असलेले ज्येष्ठ विधिज्ञ, NTV परिवारच नव्हे तर नगर जिल्ह्यातील पत्रकारांना देखील कायदा आणि कायदेशीर पाठबळ देण्यासाठी सदैव तत्पर राहणारे ॲडव्होकेट सुभाषजी काकडे सर, या कार्यक्रमाला उपस्थित असलेले नगर जिल्ह्याच्या पत्रकारितेत एका जमान्यात लोकमतच्या माध्यमातून आणि नंतर हाती येईल त्या प्रत्येक माध्यमातून राजकीय पत्रकारिता काय असते हे जिल्ह्याला दाखवून देणारे प्रेस क्लबचे माजी अध्यक्ष आणि माझे मित्र नंदकुमार सातपुते, या कार्यक्रमाला खास इक्बाल भाईंना शुभेच्छा देण्यासाठीच नव्हे तर इक्बाल भाईंनी जो परिवार विकसित केला आहे त्या परिवाराला माझ्यासोबत सलाम करण्यासाठी आलेले आमच्या डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेचे राज्याचे सचिव महेश कुगावकर, ज्यांचा आपण सर्वांनी MAHARASHTRA गौरव म्हणून सत्कार केला, पुरस्कार दिला, असे सचिन बिद्री, सर्व पुरस्कार प्राप्त NTV परिवारातील सर्व पत्रकार ज्यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं ते आमचे मित्र नंदूजी असतील किंवा शिरसाट असतील, ते सर्व पत्रकार या कार्यक्रमाला आत्ता इथं हजर नसले तरी डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेच्या माध्यमातून जिल्हाध्यक्ष म्हणून चांगल्या पद्धतीनं वाटचाल करण्याचा सतत प्रयत्न करणारे आमचे मित्र सुभाष शिंदे, आमच्या संघटनेचे राज्याचे उपाध्यक्ष किशोर मरकड, या कार्यक्रमाला उपस्थित असलेले उद्योजक दीपक सोनी, त्याचबरोबर खास औरंगाबादहून संभाजीनगरहून या ठिकाणी येऊन इक्बाल भाईंना आणि तुम्हाला शुभेच्छा देण्यासाठी या उपक्रमात सहभागी झालेल्या व MAHARASHTRAत शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्यावर संशोधन करून PhD मिळवणाऱ्या डॉक्टर माया लाडवानी, त्याचबरोबर मी इथं असताना लोकमत परिवारात काम करत असताना माझ्यासोबत काम करणाऱ्या जयश्री भूमकर, त्याचबरोबर सय्यद वहाब, NTV परिवारातील सर्व सदस्य, NTV परिवाराचे तुम्ही सगळे जे आहेत ते मजबूत आधारस्तंभ बंधू आणि भगिनींनो, खरं तर कार्यक्रमाला उशीर झालेला आहे आणि मी म्हणजे संपादक म्हणून आणि तुमच्यासारखा पत्रकार म्हणून हे पक्क जाणतो की कार्यक्रम रेंगाळायला लागला की पत्रकार काय करतो हे तुम्हाला मला माहीत आहे. त्यामुळं कुठं थांबायचं याची पक्की जाण असलेला संपादक मी आहे. त्यामुळं तुम्ही बिलकुल काळजी करू नका की भाषण लांबवून मी तुमचा सूड घेणार नाही, त्यामुळं ती चिंता करू नका. आणि संजय कळमकर असतील आणि बाकीच्या सगळ्यांचं म्हणजे त्यांनी वाढप्या म्हणून असं जेवण घातलेलं आहे की तुमचं पूर्ण पोट भरलेलं असताना परत स्वीट घ्या म्हणून तुमच्या मागं लागण्याऐवजी मी फक्त बडीशेप देऊन तुमचं तोंड गोड कसं करता येईल याचा प्रयत्न माझ्या भाषणाच्या माध्यमातून करणार आहे. मित्रांनो, मला कौतुक वाटतं इक्बाल भाईचं. तब्बल 25 वर्षापासून ची धडपड जी माध्यमात टिकून राहण्यासाठी असते ती काय असते हे गेली 40 वर्ष श्रमिक पत्रकार म्हणून MAHARASHTRA च्या पत्रकारितेत वाटचाल करत असताना मी स्वतः अनुभवलेली आहे. अनेकांचा संघर्ष मी जवळून पाहिलेला आहे. परंतु आमचा संघर्ष जो होता तो प्रस्थापित माध्यमामध्ये स्थिर होण्यासाठी होता. आमचा संघर्ष जो होता प्रस्थापित माध्यमांमध्ये प्रवेश करण्यासाठी होता. परंतु इक्बाल भाईंनी जे माध्यम मुळात जे माध्यमच स्थिर झालेलं नाही त्या माध्यमात ते माध्यम स्थिर व्हायच्या आतच स्वतः एंट्री करून त्या धडपड 25 वर्षापूर्वी सुरू केली. इक्बाल भाई, खरंच तुमच्या कार्यक्रमात म्हणून नव्हे परंतु मागे देखील मी अनेकदा माझ्या मित्रांना सांगितलं की बाबा NTVचे इक्बाल शेख म्हणून आहेत, ते कशा पद्धतीनं काम करतात बघा. त्याचं कारणच हे की हे सोपं काम नाही आणि हे सोपं काम नाही. जसं नंदू परदेशींनी आपल्या त्यांच्या शैलीत, त्यांच्या भाषेत त्यांच्या भावना व्यक्त केल्या, परंतु त्याचा सार जो आहे तो सार हा आहे की बाबा फक्त पत्रकार होऊन, पत्रकार ओळखपत्र मिळवून, I card घेऊन तुम्ही या क्षेत्रात स्थिर होऊ शकत नाही. तर या क्षेत्रात तुमची कमिटमेंट, तुमची कामावरची निष्ठा तर पाहिजेच पाहिजे, परंतु जोपर्यंत तुम्ही परिवार म्हणून टीम बांधत नाही तोपर्यंत तुम्ही यशस्वी होत नाही. आणि तब्बल 22 वर्ष कष्ट करून इक्बालभाई तुम्ही ही टीम बांधली, हा परिवार बांधला, त्याबद्दल तुमचं मनापासून अभिनंदन. आणि ज्यावेळी आपण परिवार म्हणतो त्यावेळी फक्त काम हा मुद्दा नसतो. ज्यावेळी आपण परिवार म्हणतो त्यावेळी फक्त प्रगती हा मुद्दा नसतो. ज्यावेळी आपण परिवार म्हणतो त्यावेळी आपल्यातला कोण मोठा होतोय फक्त एवढा मुद्दा नसतो. परिवार मोठा होत असताना कुटुंब प्रमुख म्हणून कुणाचं काय दुखतंय का, कुणाचं काय खुपतंय का, कुणाला काय त्रास होतोय का, याची काळजी वाहण्यात जो यशस्वी होतो आणि तशा कुटुंब प्रमुखाच्या आश्रयाखाली वाढणारं कुटुंबच प्रगती करू शकतं, याचं उदाहरण म्हणून NTV परिवार आज MAHARASHTRA त नावारूपाला आलेला आहे, हे मी अभिमानाने सांगू इच्छितो. आणि खरं तर इक्बालभाई तुम्ही तुमचे चिरंजीव काकडे सरांच्या तालमीत पाठवलेले आहेत, तर त्यामुळं जरी काकडे सर वकील म्हणून आता चर्चा करत असताना मला वाटतं 403 आयुबभाईंनी उल्लेख केला केसचा एका, तर त्या पत्रकारिता करत असताना वकिलांची देखील विश्वासू टीम, विश्वासू पाठबळ आपल्यासोबत असणं आवश्यक असतं. आणि ते पाठबळ इक्बालभाई एवढे हुशार आहेत, काकडे सरांचा आशीर्वाद तर त्यांनी पूर्वी घेतलेलाच आहे पत्रकार म्हणून, पण आपल्या चिरंजीवांनाच त्यांच्या तालमीत पाठवून आता पुढची तुमची कायद्याची लढाई लढायला कुठल्याही प्रकारची चिंता राहिलेली नाही असंच मानायला जणू काय हरकत नाही. मी मनापासून काकडे साहेबांचं आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं अभिनंदन करतो, कारण आपला आणि वकिलांचा संबंध हा अब्रू नुकसानीचे दावे किंवा कुठला तरी केसच्या निमित्तानं यांनी NC दाखल केली वगैरे हेच होतं, आणि त्यात आपले वकील त्यांच्या त्यांच्या पद्धतीनं हाताळतात. पण काकडे सर तुमचं अभिनंदन याच्यासाठी की तुम्ही या युगाचं नवं माध्यम जे आहे डिजिटल मीडिया, त्याचं आजचं स्टेटस कायद्याच्या चौकटीत काय आहे अगदी नेमक्या शब्दात तुम्ही आज आम्हाला सांगितलं. त्या क्षेत्राचा कायदाच तयार झालेला नाही, त्या क्षेत्रात टिकून राहणं, आपला प्रभाव निर्माण करणं आणि फक्त प्रभावच नाही तर प्रसंगी आपल्या भागाचं परिवर्तन घडवून आणणं ही मोठी जबाबदारी आपण सर्वजण पार पाडत आहात. आणि ज्या माणसावर 22 वर्षाच्या पत्रकारितेत एकही आबरू नुकसानीचा असेल किंवा कुठलाही खटला दाखल झालेला नाही, अशा इक्बाल भाईंच्या नेतृत्वाखाली तुम्ही काम करताय, हे खरंच तुम्ही भाग्यवान आहात.
NTV news Marathi वृत्तवाहिनीचा 2024चा सर्वोच्च पुरस्कार MAHARASHTRA भूषण पुरस्कारावर धाराशिव जिल्ह्यानं कब्जा असून हा पुरस्कार मान्यवरांच्या हस्ते धाराशिव जिल्ह्यातील सचिन बिद्री यांना प्रदान करण्यात आला. तसेच 8 प्रतिनिधींना शौर्य पुरस्कार देण्यात आले. यामध्ये धाराशिवचे अयुब शेख, माधव हणमंते, नंदू परदेशी, रमेश नेटके, किशोर शिरसाट, मनोहर तावरे, सुरेश वांडेकर, अनिल पवार यांना तर सरदार पटेल राष्ट्रीय एकता पुरस्कार अमोल टेकले, कविता भारद्वाज, नंदू परदेशी, सुफी सय्यद, अफजल मोमीन यांना, महात्मा फुले समाजभूषण पुरस्कार गोवर्धन बिहाडे, सहदेव वैद्य, महादेव हरण, रियाज चाऊस, गौस शेख, भिवसेन टेमकर तर समाजभूषण पुरस्कार अमोल जामोदे, जावेद शहा, रफिक पटेल, अली मुर्तजा, मुजीब सय्यद आणि कलाभूषण सुषमा काळे यांना तर कृषीभूषण मकबूल शेख यांना देऊन सन्मानित करण्यात आले. NTV news Marathi, Ahmednagar.